विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय बघत आहोत भूगोल आणि यामधला सातवा धडा आहे खडक व खडकांचे प्रकार. तर या धड्याचा आपण आज संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. या धड्याच्या खाली जे प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांची उत्तरं कशा पद्धतीने द्यायचे हे आपण अगदी डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. तर चला, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे याच्यावरती बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या इयत्तेशी रिलेटेड जे व्हिडिओज मी जेव्हा अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन मिळेल, तेही बघता येतील. स्वाध्यायामधील प्रश्न अ, नदीमध्ये वाहून येणारी वाळू कशी तयार होते, ती कोठून येते याविषयी माहिती घ्या. चला याचं बघूया उत्तर. नदीमध्ये पाणी प्रवाह सतत वाहत असतो. या पाण्याच्या प्रवाहामुळे नदी किनारी असलेल्या खडकांची झीज होते. पाण्याच्या वेगाने हे खडक फुटतात, त्याचे लहान लहान तुकडे होतात आणि हे तुकडे प्रवाहाबरोबर म्हणजे पाण्या नदीमधल्या पाण्याबरोबर वाहत जाताना त्यांचे बारीक बारीक अशा कणात रूपांतर होऊन वाळू तयार होते. अशा प्रकारे नदीमध्ये तयार झालेली वाळू ही पाण्याच्या प्रवाहासोबत वाहत येते. बघा किती सोपं उत्तर आहे आपल्या पहिल्या प्रश्नाचं. आता प्रश्न पुढचा बघूयात आपण, ब प्रश्न. खालीलपैकी कोणकोणत्या वास्तू अग्निजन्य प्रकारच्या खडकाने निर्माण केल्या आहेत? आणि त्यासाठी त्यांनी चार पर्याय दिलेले आहेत, ताजमहाल, रायगड किल्ला, लाल किल्ला आणि वेरूळचे लेणे. तर यापैकी जो रायगड किल्ला हा आहे हा किल्ला अग्निजन्य प्रकारच्या खडकांपासून निर्माण केलेला आहे. तर चला विद्यार्थ्यांनो, आपण आता सगळ्यात पहिल्यांदा अग्निजन्य खडक म्हणजे काय हे बघूया. तर पुस्तकामधला हा स्क्रीनशॉट इथे मी दिलेला आहे. अग्निजन्य खडक म्हणजे काय? ज्वालामुखीचा उद्रेकादरम्यान म्हणजे जेव्हा ज्वालामुखीचा उद्रेक होत असतो तेव्हा भूपृष्ठाखाली म्हणजे पृथ्वीच्या थराखाली शिलारस, त्यालाच आपण मॅग्मा असं म्हणतो, आणि भूपृष्ठावर म्हणजे जमिनीवरती लावारस थंड होत जाऊन त्यांचे घनीभवन होतं, म्हणजे ते घट्ट होतात आणि या प्रक्रियेतून निर्माण होणाऱ्या खडकांनाच अग्निजन्य खडक असे म्हणतात. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला ही माहिती असणे गरजेचं आहे की अग्निजन्य खडक म्हणजे नेमकं काय. तर ज्वालामुखीचा जेव्हा उद्रेक होतो तेव्हा जमिनीच्या खाली शिलारस आणि जमिनीवरती लावारस हे थंड होऊन ते घट्ट होतात, म्हणजे त्याचं घनीभवन होतं आणि त्या प्रक्रियेतून जो खडक निर्माण होतो त्याला अग्निजन्य खडक असे म्हणतात. ओके, तर विद्यार्थ्यांनो तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करा. चॅनलला अजूनही जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. चला आता पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क, फरक नोंदवा. तर हा प्रश्न इतका महत्त्वाचा आहे की यामध्ये जे दोन तीन फरक विचारले आहेत त्यातला एक ना एक फरक तुम्हाला परीक्षेमध्ये दोन मार्क्सला कंपल्सरी विचारला जातो. त्यामुळे हे तीनही जे फरक आहेत हे तीनही फरक तुम्ही परफेक्ट करायचे आहेत. त्यामध्ये पहिला फरक त्यांनी विचारलेला आहे अग्निजन्य खडक आणि स्तरित खडक. ओके, तर आपण आता बघूया त्यामधला काय फरक आहे. तर अग्निजन्य खडक हे एकजनसी दिसतात, म्हणजे ते एकसारखे असे दिसतात. आता स्तरित खडक, स्तरित खडकांमध्ये गाळाचे थर स्पष्टपणे दिसतात. तर हा अशा प्रकारचा खडक असतो की ज्याच्या या खडकांमध्ये असे थर थर दिसतात, त्याला स्तरित खडक असे म्हणतात. दुसरा मुद्दा बघा, अग्निजन्य खडकांमध्ये जीवाश्म आढळत नाहीत, मात्र स्तरित खडकांमध्ये जीवाश्म आढळतात. त्यानंतर तिसरा, अग्निजन्य खडक हे वजनाने जड असतात आणि स्तरित खडक हे वजनाने हलके असतात. आता याचे आपण बघायचे आहेत उदाहरणं की नेमका कोणता खडक हा अग्निजन्य आहे, कोणता स्तरित आहे. तर बेसाल्ट खडक तुम्हाला माहिती असेल तर हा बेसाल्ट खडक जो आहे हे अग्निजन्य खडकाचे उदाहरण आहे. आणि स्तरित खडकाचं उदाहरण वाळूचा खडक, त्यानंतर चून खडक, पंचाश्म, प्रवाळ ही गाळाच्या खडकांची म्हणजेच स्तरित खडकांची उदाहरणे आहेत. ओके, तर अशा पद्धतीचा हा जो फरक आहे तुम्ही व्यवस्थित बघून नोट डाऊन करून घ्यायचा आहे, कारण हा प्रश्न महत्त्वाचा आहे. दुसरा बघा फरक, स्तरित खडक आणि रूपांतरित खडक. आता स्तरित खडकाबद्दलची माहिती आपण मगाशी बघितलेली आहे, तर त्यानुसार आपल्याला रूपांतरित खडकाशी त्याचा काय फरक येतो हे बघूयात. स्तरित खडकांमध्ये जीवाश्म आढळतात, रूपांतरित खडकांमध्ये जीवाश्म आढळत नाहीत. त्यानंतर स्तरित खडक हे वजनाने कसे असतात, हलके असतात, मात्र रूपांतरित खडक हे वजनाने जड असतात. त्याबरोबरच स्तरित खडक हे ठिसूळ असतात, त्याच्यामध्ये असे वेगवेगळे थर दिसतात, त्याला म्हणूनच स्तरित खडक असं म्हटलं जातं. तर हे खडक ठिसूळ असतात आणि रूपांतरित खडक हे कठीण असतात.
आता वाळूचा खडक, चून खडक, पंचाश्म, प्रवाळ ही गाळाच्या खडकांची उदाहरणे आहेत. ओके, तर रूपांतरित खडकाची उदाहरणे कोणती आहेत बघा, नीस किंवा संगमरवर, हिरा आणि स्लेट ही या स्तरित खडक, सॉरी इथं रूपांतरित आहे, रूपांतरित, ओके, रूपांतरित खडकाची उदाहरणे आहेत. चला तर विद्यार्थ्यांनो, आता पुढचा फरक आपण बघूयात, अग्निजन्य खडक आणि रूपांतरित खडक. अग्निजन्य खडक मूळ खडक असतात आणि रूपांतरित खडकात मूळ इथं आहे प्राकृतिक, प्राकृतिक व रासायनिक गुणधर्म बदलतात. ओके, दुसरा बघा, ज्वालामुखीच्या उद्रेकादरम्यान भूपृष्ठाखाली शिरा शिलारस व भूपृष्ठावर लाव्हारस थंड होत जाऊन त्याचे घनीभवन होते, त्यातून निर्माण होणाऱ्या खडकास अग्निजन्य खडक असे म्हणतात. तर रूपांतरित खडक म्हणजे काय? मूळ खडकांचे स्फटिकांचे पुनर्स्फटिकीकरण होते, म्हणजेच खडकांचे रूपांतरण होते, त्यालाच रूपांतरित खडक असे म्हणतात. आणि उदाहरण आहे बेसाल्ट खडक हे अग्निजन्य खडकाचे उदाहरण आहे. तर रूपांतरित खडकाचे नीस, संगमरवर, हिरा, स्लेट ही रूपांतरित खडकाची उदाहरणे आहेत.
चला विद्यार्थ्यांनो, प्रश्न पुढचा ड बघूयात. महाराष्ट्रामध्ये खालील ठिकाणी कोणत्या प्रकारचे खडक प्रामुख्याने आढळतात? तर कोणकोणते ठिकाणी दिलेले आहेत? मध्य महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रामध्ये बेसाल्ट खडक आणि ग्रेनाइट खडक आढळतो. दक्षिण कोकण या ठिकाणी ग्रेनाइट आणि जांभा खडक आढळतो आणि विदर्भामध्ये ग्रेनाइट हा खडक आढळतो. तर याचबरोबर आपला हा स्वाध्याय इथे संपला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला तुम्ही अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. Thank you. आणि व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंटद्वारे कळवा.